नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दिवसभर घरी असणाऱ्या महिला ह्या ड्रेस किंवा साडी न नेसता गाऊन घालण्याला खूप पसंती देतात, कारण गाऊन हे घळघळीत आणि आरामदायक असतात. फक्त घरी असणाऱ्या महिलाच नाही तरी ऑफिसला जाणाऱ्या महिलासुद्धा घरी आल्यावर गाऊन वापरतात, कारण गाऊन हे खूपच कम्फर्टेबल असतात. ह्यापूर्वी महिला गाऊन हे फक्त नाईटला यूज करायच्या, त्यामुळे गाऊनमध्ये खूप व्हरायटीज नव्हत्या. पण आता महिला दिवसभर गाऊन घालतात, त्यामुळे गाऊनची मागणी खूप वाढलेली आहे. त्यामुळे गाऊन फॅशनेबल आणि मॉडर्न डिझाईन्स कसे बनवता येईल याच्याकडे लक्ष दिले जाते. त्यामुळे आता गाऊनमध्ये भरपूर व्हरायटीज आणि डिझाईन्समध्ये आपल्याला गाऊन पाहायला मिळतात. त्यामुळे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या हाय डिमांडिंग असलेल्या गाऊनचे प्रकार पाहणार आहोत. जर तुम्ही सुद्धा नवीन गाऊन घेणार असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या कॉटनचे गाऊन हे खूपच फॅशनमध्ये आहेत. कॉटनचे गाऊन हे नेहमीच बेस्ट असतात, पण कॉटन गाऊनमध्ये सध्या असे होजियरी फॅब्रिकचे गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. हे गाऊनचे फॅब्रिक जाड आणि रिच क्वालिटीचे असतात. या गाऊनमध्ये असे फॅन्सी थ्री फोर स्लीवचे गाऊन खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. असे गाऊन तुम्हाला कम्फर्टेबल बरोबरच स्टायलिश आणि स्मार्ट लुक देतात. जर तुम्हालाही चांगल्या क्वालिटीच्या गाऊनमध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर अशा गाऊनमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. सध्या गाऊनमध्ये असे घागरा स्टाईल फॅन्सी गाऊन ही खूपच फॅशनमध्ये आहेत. थ्री फोर हँड स्लीव्ज आणि असे घेरदार असलेले गाऊन तुम्ही घातल्यानंतर खूपच एलिगंट, रॉयल आणि स्मार्ट दिसाल. डेली यूजसाठी तुम्ही असे गाऊन यूज करू शकता. हे गाऊनमध्ये खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स आणि कलर्स तुम्हाला पाहायला मिळतात. सध्या असे रियॉनचे फॅन्सी स्लीव्ज असलेले गाऊन हे खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या गाऊन्सना साईडला मोबाईल पॉकेटसुद्धा येतात. असे गाऊन तुम्ही यूज करू शकता. हे गाऊन लाईट वेट आणि कम्फर्टेबल लुक देणारे आहेत. सध्या असे स्मोकी अल्पाईन फॅब्रिकचे फ्लोरल डिझाईनचे गाऊन हे हाय डिमांडिंग आहेत. साईड पॉकेट आणि फ्लेअर्ड असल्यामुळे अगदी ड्रेस स्टाईल आणि मॉडर्न लुक मिळतो. असे गाऊन तुम्ही यूज केला तर गाऊनमध्ये सुद्धा तितक्याच सुंदर आणि स्मार्ट दिसाल. ट्रेंडी व स्टायलिश लुकसाठी ब्युटिफुल स्लीव्ज आणि नेकला डिझाईन्स असलेले गाऊन यूज करू शकता. असे कॉलर नेकचे फ्रिल्स असलेले स्लीव्हचे गाऊन हे खूपच स्मार्ट लुक देतात. सध्या गाऊनमध्ये असे कप्तान स्टाईल गाऊन हे खूपच फॅशनमध्ये आहेत. हे गाऊन कम्फर्टेबल आणि मॉडर्न लुक देतात, त्यामुळे महिला असे गाऊन घालण्याला खूपच पसंती देत आहेत. आणि ह्या गाऊनमध्ये खूप सुंदर सुंदर आणि फ्रेश कलर्स पाहायला मिळतात. दररोज दिवसभर जर तुम्ही असे गाऊन यूज केला तर गाऊनमध्ये तुम्ही खूपच स्मार्ट आणि सुंदर दिसाल. जर तुम्हाला सुद्धा ट्रेंडी स्टायलिश डिझाईनचे गाऊन ट्राय करायला आवडत असेल तर तुम्हीही असे गाऊन नक्कीच ट्राय करू शकता. असे गाऊन तुम्हाला ऑनलाईन साईटवरून किंवा मार्केटमध्ये इझिली उपलब्ध होतील. हे गाऊन थोडे महाग असतात पण क्वालिटी खूप छान असते. असे गाऊनचे कलर अजिबात डल पडत नाहीत, त्यामुळे असे गाऊन जर तुम्ही यूज केला तर दिवसभर फ्रेश राहाल. घरी असल्यामुळे महिला फारसा मेकअप करत नाहीत आणि त्यामध्ये जर तुमचे गाऊन लो क्वालिटीचे आणि डल पडलेले असतील तर तुम्ही खूपच सिंपल दिसता. त्यामुळे नवीन गाऊन घेताना फ्रेश कलर्समध्ये असलेले, सुंदर प्रिंट असलेली आणि चांगल्या फॅब्रिकमध्ये असलेले गाऊन निवडा. तुम्हाला जर आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या गाऊनचे डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.